नमस्कार मंडळी, कसं काय, बरं आहे, मजामा? आम्ही पण मजेत आहे. तर एक छोटासा व्हिडिओ आहे, ते तुम्हाला दाखवायचा होता. तर माझा भाचा आहे निरेक, म्हणजे माझी जी बहीण मुंबईला राहत्या त्याचा मुलगा, तर तिचा मुलगा, तर त्याच्याबरोबर मी थोडं फोनवर बोलत होतो. तर तो मामाला कसा बोलतोय आणि कसे शब्द टाकतोय मामाला ते तुम्हाला दाखवायचं आहे. तर हा व्हिडिओ बघा, नक्की बघा. खूप छान असे त्यानं बोललेलं आहे, आपल्याला पण आवडेल 100%. तर हा व्हिडिओ बघा तुम्ही.
तर निरेकचा फोन आलेला आहे.
होय, तुमची गाडी आमच्या गाडीला हरू शकते?
आम्ही घरी पोहोचलोय.
आमच्या गाडीला असं रिंग लावतात फास्ट मध्येची.
होय, आमच्या गाडीला ना 4 टायर आहेत, 4.
मग आमच्या गाडीला अख्खी टायर आहे.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
अक्के टाय.
अख्खे टायर आहेत.
हा.
मग आमच्या गाडीला अर्धे अर्धे टायर आहेत.
गाडी स्लो मध्ये चालते.
हो, आमची गाडी स्लो चालते, तुमची फास्ट चालते.
हा, तुमच्या आतमध्ये पेट्रोल पण जाते.
मग मग रेस लावूया का आपण? रेस लावूया.
हा, आणि आमची गाडी जिंकली ना मग तुम्हाला हरवणार आमची गाडी.
तुमची गाडी आमच्या गाडीला हरवणार?
हा.
आमच्या गाडीला आम्ही गॅस किट फिट केलं, गॅस किट. आमची गाडी अशी हवेत झुम करून जाती,
आमची गाडी ना अशी सुपरमॅन सारखं स्पायडरमॅन आणि मध्ये चालते बरं, समजलं ना तुम्हाला?
अरे कहना क्या चाहते हो?
म्हणजे सुपरमॅन स्पायडरमॅन सारखी तुमची गाडी जाते.
हा.
मग आमची आहे ना,
गाडी माझ्या गाडीला पण नाव आहे.
काय आहे
माझ्या गाडीला नाव पण आहे माझं.
नाव पण आहे.
नाव पण आहे हो तुझं.
हा, माझं पाटी पाटी आमच्या गाडीचं नाव.
खर बर, गाडी आमची गाडी मोठी आहे ना तुमच्या गाडीपेक्षा?
पहाटे.
नाही, तुमची गाडी तर अशी मोठी छोटी आहे तुमची गाडी, समजलं का?
समजलं का?
समजलं समजलं साहेब, आमची गाडी छोटी आहे.
मामाला धमकी दिल्या का मला?
नाही, आमची गाडी जिंकली.
तुमची गाडी जिंकणार होय
हा.
आणि आमची गाडी हारणार.
हा.
मग रेस लावूया काय?
हा, आमची गाडी जिंकली ना, तुम्हाला हरवणार माझी गाडी.
बरं असं करूया, खरं गाडी चालवायला तू बसायचं तुमची गाडी, आणि आमची गाडी चालवायला मी बसणार.
मी ना तर मी चौथा याच्यासाठी ना मी ना करायला चालू आमच्या गाडी.
काय काय तू छोटा आहे म्हणून काय?
मग मी ना मोठं चालू, मग गाडी शिकायला चालवणार आहे.
म्हणजे मोठा झाल्यावर गाडी चालवणार होय?
शिकणार आहे माझी गाडी चालवायला.
बर,
हा, व्हिडिओ कॉल लावा, video call.
म्हणजे आमची
Video.
Video call लावू होय?
Video call.
बर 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 बर.
ए अरे ऐक ना, तुझी गाडी आम्हाला आणि आमची गाडी तुम्हाला घेऊयात का मग?
Video call लावा.
ए मग एक काम करूया निरेक, आता आमची गाडी तुम्ही घ्या, तुमची गाडी आम्ही घेतो. हा,
नाही, आमची आहे ही.
मग आपण बदली बदली खेळूया की.
नाही, ही माझी गाडी आहे.
होय का?
हा.
मग मामाची गाडी घेऊन जा तू आणि तुमची गाडी मामाला दे.
नाही.
नाही?
नाही,
बापरे. मग मामा गपचूप तुमची गाडी घेऊन येतोय बघ आता इकडं.
माझी गाडी आहे. आमची गाडी ना, आम्ही नवीन गाडी घेतली, समजलं का?
काय आहे? तुम्ही नवीन गाडी घेतलाय होय?
माझी नाही, माझ्यासाठी घेतली आहे.
समजलं का?
बर, मग काय आमची गाडी काय जुनी आहे का?
आमची गाडी हे ही आमची.
तुमची गाडी नवीन आहे, आमची गाडी जुनी आहे.
आमची गाडी झाली जुनी आहे.
जुनी आहे.
जुनी आहे होय?
हा,
मग तुमची आम्हाला दे, आमची नवीन होत्या. हा
लवकर या तुम्ही आमच्या गाडी बघायला.
हा
बर बर, येतो. हा येतो.
हा.
चालते चालते.
हा,
आता मी तुला व्हिडिओ कॉल करतो. हा
हा, थोडं ऐकरा.
हा, बर बर बर, ठीक आहे.
थोड्या वेळाने करा, तोपर्यंत दादाचा मोबाईल खेळायला मिळतोय.
ठेवू? कसला बोलतोय ग?
मग
मामाला बोलायला दे ना.
मामाला कळलं का असं विचारतोय.
समजलं का म्हणतोय, समजलं का?
तर असं मामा भाचीचं भाषण इथंच संपले. आता व्हिडिओ कॉल चालू करतील तेव्हा.
बघा माझा भाचा 2 वर्षाचा आहे, मामाला आत्तापासून गंडवायला लागलाय. कसं कसं बोलतोय, अवघड आहे बाबा. अजून अजून 2 वर्षांनी मोठा झाला की मामा कुठं असेल आणि भाचा कुठं असेल काय माहिती.
आता व्हिडिओ कॉल लावला की व्हिडिओ कॉलवर बोलत नाही खरं, व्हिडिओ कॉल लावून मोबाईल एका ठिकाणी ठेवतो आणि पळून जातो, असं आहे त्याचं. तर बघूयात आता व्हिडिओ कॉल करतो आम्ही.
आणि आजचा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा. अद्याप सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन व्हिडिओला नवीन दिवशी. जय शिवराया.